GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारच्या महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज म्हणजेच दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि याचा फायदा राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा दिनांक सात फेब्रुवारी म्हणजे आजच निर्गमित झालेला अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय. केंद्र शासनाचा आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस कर निर्धारण वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस करिता आयकर कपाती संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. गेल्या आठवड्यामध्येच केंद्र शासनानं आपल्या आर्थिक बजेट जे आहे ते सादर केलेलं आहे आणि या संदर्भात आयकर कपाती संदर्भात जे बदल आहेत त्या बदल करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. अर्थात आयकर कपात जो slab rate आहे त्याच्यामध्ये कोणताही बदल केलेला नाही, गेल्या वर्षीप्रमाणेच हा बदल असणार आहे. त्यामुळं केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयानं परिपत्रक क्रमांक एक दोन हजार चोवीस दोन हजार तेवीस चोवीसकरिता कर निर्धारण वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस आयकर कपातीबाबत सविस्तर सूचना निर्गमित केलेल्या आहेत आणि सदर परिपत्रक त्यासोबत सहपत्रासह केंद्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे आणि या संदर्भात सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभाग, विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख यांनी केंद्र शासनाच्या वर नमूद केलेल्या परिपत्रकानुसार आवश्यक ती कार्यवाही करण्याची दक्षता घेण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. सोबत एकशे छत्तीस पानाचं आयकर विवरण पत्रक जे आहे ते जोडलेलं आहे आणि या संदर्भात याप्रमाणे सर्व प्रशासकीय जे विभाग आहेत त्यांना कार्यवाही करावी लागणार आहे. जे सरकारी कर्मचारी जे आहेत, जे टॅक्स स्लॅब अंतर्गत येतात त्यांना त्या पद्धतीनं वर्षभराचं नियोजन जे आहे ते करावं लागणार आहे. त्या संदर्भातली सविस्तर माहिती जी आहे ती देण्यात आलेली आहे. कोणकोणत्या पद्धतीनं कोणकोणत्या प्रकारे टॅक्स बसणार आहे त्याची माहिती, संपूर्ण माहिती या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. स्क्रोल करून आपण पॉज करून व्हिडिओ आपण या संदर्भातली माहिती नीट पद्धतीनं वाचू शकताय. तर हा होता अतिशय वित्त विभागाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण रोजच्या शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.